बीड शहरात आचारसंहिता लागू आहे. या दृष्टीने बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी बीडमध्ये प्रमुख रस्त्यावर तीन ठिकाणी पथकं स्थापन केलेत. याच्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह सहभाग आहे. त्याशिवाय या ठिकाणच्या प्रत्येक ठिकाणी पथकाच्या ठिकाणी स्वतः चंद्रकांत शेळके तहसीलदार बीड यांनी पाहणी केली आहे, आढावा घेतला आहे. प्रत्येक वाहनाची तपासणी करा, कोणतीही वाहन संशयास्पद असल्यास पोलिसांशी संपर्क करा, आमच्याशी संपर्क करा.
नगर परिषद बीड येथे सध्या आचारसंहिता सुरू आहे, निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. त्या अनुषंगाने बीड शहरामध्ये तीन ठिकाणी स्थिर पथकं, ज्यांना आम्ही एस एस टी म्हणतो, अशी लावण्यात आली आहेत. ये पथकांची या पथकांची जागा उदाहरणार्थ रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ आहे, बार्शी नाक्याजवळ आहे आणि तिसरं आहे नगर नाक्याजवळ. तर या तिन्ही पथकांची कामे व्यवस्थित सुरू आहेत का, येणारी सर्व वाहने तपासली जात आहेत का, याची चाचपणी करण्यासाठी मी गेलो होतो. त्यानुसार कामकाज सुरू आहे आणि माझे नागरिकांनाही आवाहन राहील की आचारसंहितेचे सर्वांनी पालन करावे आणि प्रशासनास सहकार्य करावे.
आतापर्यंत काही असा प्रकार आढळून आलाय का वाहनात?
आत्तापर्यंत असा प्रकार आढळलेला नाही, तथापि तपासणी मात्र नियमितपणे सुरू असणार आहे.
Thank you.